दहावीचा निकाल लागतो आणि लगेचच एक नवा रणसंग्राम सुरू होतो अकरावी प्रवेशाचा. एकवीस मे रोजी प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली, पण नेहमीप्रमाणे सरकारी वेबसाईट कोलमडली. पालक घाबरले, विद्यार्थी हैराण आणि शेवटी प्रवेश प्रक्रिया पुढे ढकलण्याची वेळ शिक्षण मंडळावर आली. हो, चांगले मार्क्स मिळवूनही जर कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवणं युद्धासारखं वाटत असेल तर या शिक्षण व्यवस्थेची आणि यंत्रणेची पोलखोल करायलाच हवी. चला पाहूया नेमका काय आहे हा प्रकार. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. दहावीच्या परीक्षा पार पडल्या, निकाल लागले, पंधरा लाखाहून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि लगेचच पालक विद्यार्थ्यांची नजर लागली अकरावी प्रवेशाकडे. चांगले गुण मिळवूनही मुंबईसह राज्यभरातील टॉप कॉलेजमध्ये प्रवेश घेणं म्हणजे एक वेगळं युद्धच. त्यामुळे लाखो विद्यार्थी आणि पालक मिशन ॲडमिशनच्या रणसंग्रामात उतरतात. एकवीस मे पासून सुरू झालेली ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया तांत्रिक बिघाडामुळे कोलमडली आणि विद्यार्थ्यांना नव्याने वेळापत्रक दिलं गेलं सव्वीस मे ते तीन जून. पण या गोंधळाच्या मुळाशी एक कडवट वास्तव आहे जे आपण विसरू शकत नाही. पूर्वी काय होतं, निकाल लागल्यावर ऑफलाईन फॉर्म भरायचा, मेरिट लिस्ट यायची आणि मग कॉलेज ठरायचं. क्लासिक सरळ प्रक्रिया होती, पण याचा गैरफायदा काही मंडळींनी घेतल्याचे दिसून आले. पूर्वी अकरावी ॲडमिशन ही भ्रष्टाचारी शिक्षण व्यवस्थेचं एक कुरूप उदाहरण बनली होती. अनेक महाविद्यालयांमध्ये जागा भरल्याचं सांगून त्याच कॉलेजमध्ये प्रवेश हवा असेल तर डोनेशनच्या नावाखाली हजारो लाखो रुपये उकळले जायचे. यामागे शाळा कॉलेजचे विश्वस्त, काही जबाबदार अधिकारी आणि दलाल यांची थेट मिलीभगत असायची. याला आळा घालण्यासाठी सरकारने एक योग्य पाऊल उचललं, अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया. ही प्रक्रिया पारदर्शक आहे, विद्यार्थ्यांना सारख्या संधी देणारी आहे, डोनेशन, लाच, दलाली या सर्वाला ना म्हणणारी आहे. पण इथेच खरा प्रश्न निर्माण होतो. जे अधिकारी या भ्रष्ट साखळीचा भाग होते, जे कॉलेजचे व्यवस्थापक या काळ्या पैशातून फायद्यात होते, त्यांचं काय? आता ते पैसे खाऊ शकत नाहीत. प्रक्रिया पारदर्शक झाली आहे. मग हेच लोक मुद्दामून ऑनलाईन प्रक्रिया कोलमडेल, गोंधळ उडेल, पालकांचा राग उसळेल, पुन्हा जुनी पद्धत यावी म्हणून दबाव वाढेल अशी व्यवस्था करतायत का? हा संशय निघतोय आणि योग्यही वाटतोय. तांत्रिक बिघाड म्हणजे केवळ सॉफ्टवेअरची चूक नाही, तो पारदर्शक व्यवस्थेला जखडून ठेवण्याचा एक हतबल प्रयत्न वाटतोय. विद्यार्थ्यांसाठी अकरावी हा केवळ प्रवेश नाही, तर एक नवीन जीवन प्रवासाची सुरुवात आहे. त्याच्या पहिल्याच टप्प्यात त्यांना धक्का बसू नये यासाठी सरकारने नवे तंत्रज्ञान, ऑनलाईन ॲडमिशनसारख्या पद्धती आणल्या आहेत. ते स्वागतार्ह आहे, पण या यंत्रणेला बळकट करण्यासाठी फक्त विद्यार्थी नाही तर सरकारलाही आता खंबीर व्हावं लागेल. सगळी प्रक्रिया ऑनलाईन म्हणजे एकाच वेळी लाखो विद्यार्थी वेबसाईटवर आणि वेबसाईटचा बँडविड्थ संपला की सिस्टेमच क्रॅश. यावर्षी पहिल्यांदाच महाराष्ट्रातील नऊ विभागीय मंडळांमध्ये पूर्णपणे ऑनलाईन प्रवेश पद्धत लागू करण्यात आली. हे निर्णय स्तुत्य असले तरी लाखो विद्यार्थी एकाच वेळी लॉग इन करत असल्यास त्यासाठीची तांत्रिक तयारी कुठे होती? डिजिटल इंडिया म्हणतो आपण, पण शैक्षणिक वेबसाईट दोन तास चालून पाच तास बंद राहते, हे कोणत्या प्रगतीचं लक्षण आहे? यावर्षी निकाल लवकर लागला, ही प्रगतीची गोष्ट आहे.
पण त्यावर लगेचच अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाचा गोंधळ. सगळ्याच मेहनतीवर पाणी फिरलं. शासन आणि शिक्षण मंडळाला हे समजलं पाहिजे. तांत्रिक गोंधळ आणि वेळेचा अभाव विद्यार्थ्यांचं भविष्य गढूळ करू शकतो. म्हणूनच मिशन ॲडमिशन हे फक्त नावापुरतं न राहता ते विद्यार्थ्यांचं भविष्य ठरवणारं यशस्वी मिशन ठरायला हवं. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हीही अकरावी प्रवेशाच्या संघर्षात सहभागी असाल आणि ही माहिती योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी एक स्वच्छ प्रवेश व्यवस्था उभी करण्यासाठी आवाज उठवा. धन्यवाद.